नमस्कार मित्रांनो मी राकेश पावरा या व्हिडिओच्या माध्यमातून एक सत्य घटना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची पूर्ण पहा तुमचा मुलगा किंवा मुलगी शाळेत किंवा कॉलेजला जात असेल तर ही घटना तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे आपली मुलं किंवा मुली शाळेत किंवा कॉलेजला जातात तेव्हा ती नजरेआड काय करतात शाळा कॉलेजच्या नावाखाली जेव्हा मुलं मुली घराबाहेर पडतात त्यांच्या आयुष्यात पडद्यामागे नेमकं काय सुरू असतं यावरच एक प्रकाश टाकणारी धक्कादायक घटना उघड झाली एक अशी घटना जिने पूर्ण राज्यभरात खळबळ उडवली एक अशी घटना जी पुण्यातील मुलीच्या बाबतीत घडली ही घटना प्रत्येक पालकासाठी एक गंभीर इशारा आहे तुम्हाला वाटेल आमचा मुलगा किंवा मुलगी अशी नाही पण अशा घटना घडत आहेत शाळा किंवा कॉलेजला गेलेली मुलंमुली असे काही पराक्रम करत आहेत की जे उघडकीस आल्यावर पूर्ण समाजामध्ये एक मोठी चिंता पसरत आहे आता पुण्यातील या मुलीच्याबाबत काय घडलं ज्यामुळे पूर्ण राज्यात चर्चा सुरू झाली यातून पालकांनी नेमकं काय बोध घ्यायचं आहे अशा प्रकारच्या घटना आपल्या मुलामुलींच्या बाबतीत घडू नयेत म्हणून काय काळजी घ्यायची आहे संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे तुमचा मुलगा किंवा मुलगी जर शाळेत कॉलेजला जात असेल तर हा व्हिडिओ दोन मिनिटं वेळ काढून नक्की पहा घटना आहे पुण्यातली पुणे शहर पहाटेची वेळ होती अजून पूर्णपणे उजाडलेलं नव्हतं शिवाजीनगर परिसरातील एका शांत रस्त्यावर एक चहाचा स्टॉल सुरू होता थंड वाऱ्याची झुळूक जाणवत होती अशाच वेळी एक अठरा ते एकोणीस वर्षांची मुलगी तिथे येते तिच्या चेहऱ्यावर भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसते ती एकटीच आहे गोंधळलेली वाटत आहे तिच्या कपड्यांवरून आणि तिच्या हावभावावरून ती कुठल्या तरी छोट्या शहरातून आलेली आहे असं जाणवतं ती मुलगी धुळ्यावरून पुण्याला शिकायला आली होती शिक्षणाचं माहेर घर असणारी पुण्यनगरी पुणे इथे ती मुलगी शिकायला आली होती पण तिच्यासाठी तो दिवस खूपच वाईट होता पहाटेच्या वेळी चहाच्या दुकानावर ती मुलगी नेमकं काय करत होती भेदरलेल्या अवस्थेमध्ये ती तिथे काय करत होती हे ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच आश्चर्याचा धक्का बसेल चहाच्या दुकानाजवळ ती उभी होती ती तिथे उभ्या असलेल्या एका व्यक्तीजवळ जाते थोडी लाजत आणि थोडी घाबरत घाबरलेल्या परिस्थितीत ती मुलगी असते ती त्या व्यक्तीला म्हणते दादा माझा फोन स्विच ऑफ झाला आहे आणि मला एक अत्यंत महत्वाचा फोन करायचा आहे प्लीज तुमचा फोन वापरायला द्याल का त्या व्यक्तीने तिला फोन दिला तिने लगेच नंबरवर कॉल लावला पण दुर्दैवाने पलीकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही कॉल लागला नाही ती आणखीनच अस्वस्थ झाली तिच्या डोळ्यात पाणी तरळले तिची ती भयंकर घाबरलेली अवस्था पाहून तो व्यक्ती तिला प्रेमाने विचारतो बाळा काय झालं आहे एवढी का अस्वस्थ आहे तेव्हा ती थरथरत सांगते दादा मी इथे चहा घेतला आहे आणि त्याचे पैसे द्यायला विसरले आहे माझ्याकडे कॅश नाहीयेत आणि माझा मोबाईल बंद झाल्याने फोनपे पे, पे सुद्धा वापर करता येत नाहीयेत तो व्यक्ती तिला विचारतो बरं किती रुपये द्यायचे आहेत ती म्हणते पंच्याण्णव रुपये पण तो पंच्याण्णव रुपये पहाटेच्या वेळी चहाच्या स्टॉलवर चहा कितीला असेल जास्तीत जास्त पंधरा रुपये वीस रुपये मग हे पंच्याण्णव रुपये कशाचे झाले त्या व्यक्तीला आश्चर्य वाटले तो व्यक्ती त्या चहावाल्याकडे पाहतो आणि त्याला विचारतो काका हिच्या चहाचं बिल पंच्याण्णव रुपये कसं काय झालं चहावाला शांतपणे उत्तर देतो दादा हिने फक्त चहा नाही घेतलाय हिने एक कॉफी घेतली आहे एक चहा घेतला आहे आणि दोन सिगारेट घेतले आहेत दोन सिगारेट पहाटे पावणे सहा वाजता एक अठरा ते एकोणीस वर्षांची मुलगी हे ऐकून तो व्यक्ती जागीच स्तब्ध होतो तो त्या मुलीकडे पाहतो आणि विचारतो बाळा तू सिगरेट ओढतेस सुरुवातीला ती नजर चोरते काहीतरी सांगायचा प्रयत्न करते पण तिला शब्द फुटत नाहीत थोड्या वेळाने ओशाळून मान खाली घालून ती हो म्हणते तो व्यक्ती तिला विचारतो बाळा तुझं वय किती आहे ती म्हणते एकोणीस वर्ष तू कोणासोबत आली आहेस नाही मी एकटीच आली आहे तू इथे रोज येतेस का हो मी इथे रोज चहा प्यायला येते तो व्यक्ती परत त्या चहावाल्याला विचारतो ही मुलगी इथे रोज येते का चहावाला म्हणतो नाही दादा ही मुलगी आज पहिल्यांदाच मी इथे पाहतोय आणि ती आज पहिल्यांदाच माझ्या दुकानावर चहा प्यायला आली आहे आता त्या व्यक्तीला काहीतरी गडबड असल्याची जाणीव होते तो तिला थोडासा गंभीर आवाजात विचारतो बाळा खरं काय झालं आहे तू कुठे होतीस मला खरं सांग तेव्हा त्या मुलीने जे काही सांगितलं ते ऐकून कोणालाही धक्का बसेल पूर्ण राज्यभरात खळबळ उडाली त्या मुलीने सांगितल्यानंतर पालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झाले पहा त्या मुलीने सांगितलं की आदल्या रात्री ती एका मुलासोबत त्याच्या फ्लॅटवर राहायला गेली होती एक मुलगी जिला शिकायला पुण्यात पाठवलं होतं ती परस्पर एका मुलासोबत त्याच्या फ्लॅटवर राहायला गेली होती रात्रभर तिथे राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटेच त्यांच्यात काहीतरी जोरदार भांडण झालं भांडण इतकं विकोपाला गेलं की त्या मुलाने त्या मुलीला पहाटेच्या वेळीच त्याच अवस्थेत फ्लॅटमधून बाहेर काढून दिलं ती मुलगी रडत रडत घाबरलेल्या अवस्थेत पहाटेच्या थंडीत घराबाहेर पडून या चहाच्या दुकानाजवळ आली होती तिथे आल्यानंतर तिला सिगारेटचं व्यसन होतं हे तिने नंतर कबूल केलं तिला सिगारेट प्यायची तीव्र इच्छा झाली तिला माहित होतं की तिच्याकडे कॅश पैसे नाहीत पण तिच्या मोबाईलमध्ये फोनपे गुगल पे होतं म्हणून तिने दोन सिगारेट घेतल्या पण दुर्दैवाने नेमका त्याच वेळी तिचा मोबाईल पूर्णपणे डिस्चार्ज होऊन बंद पडला आता बिल कसं द्यायचं कारण की बिल दिल्याशिवाय चहावाला तिला जाऊ देणार नव्हता या विवंचनेत आणि पूर्णपणे हतबल अवस्थेत ती मदतीसाठी त्या व्यक्तीजवळ आली होती त्या व्यक्तीने सर्वप्रथम तिचे पंच्याण्णव रुपये बिल दिले तिला जवळ घेऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवून खूप गोष्टी समजून सांगितल्या त्याने तिची अधिक माहिती घेतली तेव्हा जे वास्तवसमोर आलं ते आणखीनच भयानक होतं विधारक होतं या मुलीला दहावी त्र्याण्णव टक्के मार्क मिळाले होते तिचे वडील गव्हर्नमेंटमध्ये शिक्षक आहेत आई गृहिणी आहे वडिलांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण मिळावं ती उच्च शिक्षित होऊन मोठ्या पदावर जावी या स्वप्नांनी तिला पुण्यात शिक्षणासाठी पाठवलं होतं चांगल्या घरातून आलेली नव्वद ते पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळवणारी एक हुशार आणि हुशारच नव्हे तर एक संस्कारक्षम कुटुंबातली मुलगी आज फक्त आणि फक्त आईवडिलांचं कुठेतरी झालेलं दुर्लक्ष तिच्या वयातील निष्काळजीपणा आणि संगत असणाऱ्या चुकीच्या लोकांमुळे वाईट संगतीमुळे एका वाईट मार्गावर भरकटली जात होती अक्षरशः वाया जाण्याच्या टोकावर उभी होती त्या मुलाच्या फ्लॅटवर जाऊन तिने रात्रभर काय केलं असेल हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही ही घटना ऐकून तुम्ही विचार करत असाल की असं कसं होऊ शकतं आमची मुलं तर अशी नाहीत पालकांनो इथेच धोका आहे अतिरेकी कसाववर सुद्धा त्याच्या आईने चांगले संस्कार केले असणार आहेत जगातले कुठलेच आईबाप आपल्या मुलांवर जाणून बुजून वाईट संस्कार करत नाहीत मुलं बिघडतात ती फक्त आणि फक्त वयात आल्यानंतर त्यांच्यावर असणारं पालकांचं लक्ष कमी होतं आणि त्यांची संगत चुकते तेव्हा खास करून चौदा ते बावीस वर्षांचं वय हे मुलांसाठी आणि मुलींसाठी अत्यंत संवेदनशील असतं फक्त वयात त्यांच्या जगाची आणि चांगल्या वाईटाची त्यांना फारशी ओळख नसते आणि याच वयात त्यांच्याकडून मोठी चूक होते ते चुकतात म्हणूनच ही घटना तुमच्यासाठी माझ्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक पालकासाठी एक आरसा आहे तुम्ही तुमच्या मुलांवर विश्वास ठेवला पाहिजे यात वादच नाहीये पण विश्वासासोबत सावधगिरी आणि जागरूकता देखील गरजेची असते तुमची मुलं कुठे जातात कोणासोबत जातात त्यांचे मित्रमैत्रिणी कसे आहेत ते रात्र रात्रभर मोबाईलवर काय करतात कुणाशी बोलतात याचा मागोवा घेणं म्हणजे त्यांच्यावर संशय घेणं असं नाही तर त्यांची काळजी घेणं आहे बाहेरगावी जर शिक्षणासाठी गेले असतील तर मुलामुलींच्या बाबतीत पालकांनी अजून दक्ष राहायला हवं महिन्यातून दोन महिन्यातून एकदा तरी अचानक जाऊन त्यांना भेटायला हवं ते कुठे राहतात कसं राहतात हे स्वतःच्या डोळ्यांनी पाहायला हवं जर एवढ्या सुशिक्षित सामाजिकदृष्ट्या चांगल्या स्तरावरील अगदी श्रीमंत घरातील कुटुंबातल्या मुलीसोबत असं घडू शकतं तर मग जे पालक अडाणी आहेत जे पालक जास्त शिकलेले नाहीत ज्यांना जगाची आणि ह्या नवीन पिढीच्या धोक्यांची फारशी माहिती नाहीये त्या पालकांच्या मुलांचं काय होत असेल याची कल्पना न केलेलीच बरी हा प्रश्न केवळ काही निवडक कुटुंबाचा नाही तर हा प्रश्न संपूर्ण समाजाचा आहे आपल्या पाल्याचं भविष्य घडवणं आपल्या हातात आहे पालकांनो माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आपल्या मुलांच्या बाबतीत जे काही निर्णय घेता ते तुम्ही योग्यच घेत असाल पण त्यासोबत त्यांच्या वाढत्या वयात त्यांच्याकडे त्यांच्या संगतीकडे त्यांच्या मित्रमैत्रिणींकडे ते काय करतात याकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा आणि पालकांनो तुम्हाला विश्वास बसणार नाही तुम्ही जर ही काळजी व्यवस्थितपणे घेतली तर तुमच्या मुलांचं पुढे होणारं नुकसान टळेल आणि तुमच्या घराचं तुमच्या कुटुंबाचं होणारं नुकसानही टळेल आणि एका क्षणाची चूक आयुष्यभराची पश्चाताप त्या ठिकाणी बनणार नाही पण हीच धक्कादायक घटना जी पुण्यातील शिवाजीनगर परिसरात एका पहाटे घडली एका मुलीच्या बाबतीत घडली जी एका व्यक्तीने एका व्यक्तीला त्या मुलीने तिची सगळी घटना सांगितली तर याचा जो एक व्हिडिओ आहे तो युट्यूबवर आहे तो युट्यूबवर हा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे तो जवळपास दहा ते पंधरा लाख लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे म्हणून याचाच अर्थ असा आहे की या गोष्टी खरंतर घडत आहेत आपण त्याकडे डोळे झाक करणं आपल्या पाल्याच्या भवितव्यासाठी अत्यंत धक्कादायक आहे तर ही एक कथा नाहीये ही एक घटना नाहीये तर त्यामुळे तुम्ही हे वास्तव आहे तुम्ही जागे व्हा लक्ष द्या आपल्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचवा चॅनलवरती नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद